सातारा जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात एकशे नऊ उमेदवारांचे भवितव्य आज मतदान पेटीत कैद होणार आहे. आज सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. सातारा जिल्ह्यात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून सोळा हजार पोलीस कर्मचारी आपले कर्तव्य बजावत असून एकूण सव्वीस लाख अठ्ठावीस हजार सातशे एकाहत्तर मतदार आज आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
हा, खूप आनंद आहे आणि शासकीय अधिकारी असतात त्यांना आणखीन जास्त एक आनंद असतो, कारण ते जे लोकशाहीचे त्योहार आहे त्याला राबवण्यासाठी खूप दिवसापासून मेहनत घेतात. खूप तयारी करावं लागते, चार पाच महिने, एक वर्ष लागते याच्यामध्ये सर्व गोष्टी करण्यामध्ये.
बरोबर. बरोबर.
तर आम्हाला आणखीन आनंद वाटते की एवढी मेहनत करून आणि इकडेपर्यंत ह्या गोष्टी आणतो आहे.
बरं. बरं.
आज मात्र सातारामध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक आहे विधानसभेची. सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना आम्हा आमचा हाच आव्हान राहतील की संध्याकाळी सहा वाजतापर्यंत वोटिंग चाल वोटिंग चालेल. प्रत्येक मतदार प्रत्येक मतदार त्याचे जे पोलिंग स्टेशन आहे तिथे जाऊन त्याचा वोट करावा आणि आपली जी लोकशाही आहे त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी त्याचाही सहभाग नोंदवावा.
बरं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.